हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का आपण कधी ना कधी ब्लड टेस्ट ही करत असतो किंवा काही झालं तर आजारी पडलो तर निदान करण्यासाठी हे ब्लड टेस्ट आपण करत असतो. काही वेळा आपल्याला खूप प्रश्न पडत असतात की ब्लड टेस्ट का करावी, कोणी करावी, कधी करावी आणि कुठून करावी. बरेचदा आपण खूप कन्फ्यूज असतो की कोणती लॅबमधून ब्लड टेस्ट करावी आणि कुठून आपल्याला टेस्ट रिपोर्ट हा ॲक्युरेट मिळेल. कारण काय तर आजकाल आपण बघत आहोत की सोशल मीडियावर खूप सारे ॲड आपल्याला बघायला मिळेल की 299 मध्ये एवढी टेस्ट करून घ्या, 699 मध्ये फुल बॉडी चेकअप करून घ्या. पण आपण जेव्हा लॅबमध्ये जातो तेव्हा हे टेस्ट महाग असते, जसं 1000, 2000, 3000. मग आपल्याला प्रश्न पडतो की नक्की आपण कोणती टेस्ट करावी की ज्याच्याने आपल्याला हे ॲक्युरेट रिपोर्ट मिळेल आणि काय फरक असतो ह्या रिपोर्टमध्ये की 299 मध्ये आणि 1000 रुपयामध्ये काय फरक असतो. तर चला, प्रश्न तुमचे उत्तर आमचे हे हेल्थ सिरीज घेऊन येत आहोत आम्ही. ह्या सिरीजचा नक्कीच सगळ्यांना फायदा होणार आहे, तर नक्कीच फॉलो करा. हॅलो फ्रेंड्स, मी Alpita Patil, मायक्रोबायोलॉजिस्ट आणि एक पॅरामेडिकल ट्रेनर आहे. गेले 15 वर्षापासून मी ह्या क्षेत्रामध्ये हजारो विद्यार्थ्यांना ट्रेन केलेलं आहे आणि एक लॅबोरेटरी एंटरप्रेनर पण आहे आणि ह्यापुढे पण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत आहोत, तर नक्कीच फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.